शाळेचे शिक्षकच आता निर्दयी बनू लागले आहेत. काही वेळा तर ते हैवान असल्यासारखे वागत आहेत. लहान विद्यार्थ्यांवर अमानुष अत्याचार करण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशीच घटना उरणमध्ये घडली आहे. बोरखार गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकाने तिसरी व चौथी इयत्तेतील मुलींना अमानुष मारहाण करण्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे समस्त पालकांच्या मनात धडकी भरली आहे. याबाबत उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून शिक्षकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उरणच्या बोरखारमधील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या एका निर्दयी शिक्षकाने शाळेतील इयत्ता तिसरी आणि चौथीतील मुलींना अमानुष मारहाण केल्याची घटना घडली आहे. अशोक महादेव कुटे असे या हैवान शिक्षकाचे नाव असून विद्यार्थ्यांना दिलेला परिपाठ पूर्ण केला नाही या रागातून त्याने शाळेतील विद्यार्थ्यांना आणि विशेषतः मुलींना अंगावर, गालावर लाल चट्टे उठेपर्यंत मारहाण केली. या प्रकाराने घाबरून जाऊन पीडित मुलींना आपले अश्रू अनावर झाले. या मारहाणीत तीन ते चार विद्यार्थिनींची प्रकृती बिघडली असून त्यांना तात्काळ रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे. या घटनेचे वृत्त बोरखार गावात पसरताच मुलांच्या पालकांनी मोठ्या प्रमाणात जमा होत शाळेला घेराव घातला. आक्रमक पालकांनी निर्दयी शिक्षक अशोक कुटे याच्यावर तात्काळ कठोर कारवाईची मागणी केली. पालक आक्रमक झाल्यानंतर तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पालकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र पालक आक्रमक झाल्याने अशोक कुटे या शिक्षकाला पोलीस संरक्षणात चिरनेर पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. त्यासोबत पालक देखील आता पोलीस ठाण्यात जमा झाले असून शिक्षकावर कारवाईची मागणी जोर धरत आहे. शिक्षकांकडून विद्यार्थिनींवर अत्याचार करण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. अशा घटनांमधील शिक्षकांवर कारवाई होऊनही हे प्रकार बंद होण्याऐवजी वाढताना दिसत आहेत. याला वेळीच आळा घातला नाही तर भविष्यात पालकवर्ग मुलींना शाळेत पाठविण्याबाबत विचार करतील अशी चर्चा पालकवर्गात सुरू आहे. Janoday करिता घन:श्याम कडू, उरण.